महामार्ग प्राधिकरणाच्या कार्यालयातील टेबल खुर्च्यांच्या जप्तीची नामुष्की. शेतकऱ्यांच्या महामार्गात गेलेल्या जमिनीचा मोबदला प्रकरणी कोर्टाचे आदेश. सन दोन हजार अकरा मधील अधिसूचनेप्रमाणे मौजे पारोळा तालुक्यातील करंजी व दळवेल शिवारातील शेतकऱ्यांची जमीन राष्ट्रीय महामार्गकामी सन दोन हजार तेरा मध्ये संपादित झाल्या होत्या. त्यांना अत्यंत कमी नुकसान भरपाई मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडे वाढीव मोबदला मिळण्याकामी अर्ज दाखल केले होते. सदर अर्जावरील निकाल सन दोन हजार एकोणीस मध्ये होऊन वाढीव रक्कम मंजूर झाली होती. तसेच वाढीव मोबदला रकमेवर माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या तरसेमसिंग विरुद्ध Union of India N H A I या केसमधील अंतिम निकालानुसार दिलासा रक्कम व त्यावरील व्याज देण्यात येईल असं आदेशात म्हटलं होतं. त्यानंतर चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयातील तरसेमसिंग विरुद्ध Union of India N H A I या केसचा निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लागला. त्यानुसार सदर शेतकऱ्यांनी जिल्हा न्यायालय जळगाव इथं तरसेमसिंग विरुद्ध Union of India N H A I केसच्या आधारे दिलासा रक्कम व त्यावरील व्याज मिळण्याकामी दावा दाखल केला होता. यावर माननीय न्यायाधीश एस एस परदेशी साहेब, वरिष्ठ स्तर जळगाव यांनी सदरची रक्कम शेतकऱ्यांना वसूल करून मिळण्याकामी जंगम जप्ती वॉरंटचा आदेश जारी केला. या आदेशानुसार मौजे दळवेल तालुका पारोळा येथील युवराज ओंकार पाटील आणि जगन्नाथ सीताराम पाटील तसेच करंजी तालुका पारोळा येथील संजय हिम्मत पाटील आणि संजय राजधर पाटील या शेतकऱ्यांनी माननीय न्यायालयाच्या बेलीफ श्री चंदनकर व रोटे भाऊसाहेब यांच्यासह त्यांचे वकील advocate Tushar Prakash Patil, advocate Raghuvar Singh Patil, advocate Om Trivedi, advocate Sunil Mali, advocate Dheeraj Jain, advocate Praful Mahale यांच्यासह एन एच ए आय प्रकल्प संचालक कार्यालय शिव कॉलनी जळगाव इथं जाऊन न्यायालयाच्या आदेशाची प्रत दाखवून टेबल खुर्ची इत्यादी साहित्य पंच सुनील नवल गिरासे दळवेल आणि संभाजी भटू पाटील राहणार दळवेल यांच्या समक्ष जप्त केलं आणि माननीय न्यायालयाचे नाझर तथा सहाय्यक अधीक्षक माननीय श्याम शिंदे यांच्याकडे जमा केलं. शेतकऱ्यांच्या महामार्गात संपादित केलेल्या जमिनीच्या मोबदला प्रकरणी कोर्टाच्या आदेशानुसार टेबल खुर्च्यांच्या जप्तीची नामुष्की महामार्ग प्राधिकरणावर ओढवली गेली.
रोजी आम्ही चालू करू का? हां, आज रोजी आम्ही अ, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात दळवेल आणि करंजी या गावाच्या तरसेम सिंग अ, या सुप्रीम या बेचाळीस टक्क्याच्या तरसेम सिंग याचा निकाल सुप्रीम कोर्टाच्या लागल्यानंतर आज रोजी अ, आम्ही अ, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतरही अ, जिल्हा न्यायालयाने अ, जिल्हा न्यायालयामध्ये आम्ही अ, दरखास्त दाखल केल्यानंतर कोर्टाने आदेश दिल्यानंतरही अ, कुठल्याही प्रकारचे पैसे भरायला अ, राष्ट्रीय महा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहामध्ये उडाउडीची उत्तरं आजपर्यंत देत आले आणि त्याच्यानंतर आम्ही वेळोवेळी सरांना कोर्टाच्या आदेशानंतरही आम्ही अ, सरांना पी डी सरांना भेटून आम्ही अ, समजून सांगितलं. त्यानंतरही त्यांनी उडाउडीची उत्तरं आतापर्यंत आम्हाला दहा वेळा असंच अ, वेळ काढूनपणा केला आहे. आम्ही काहीतरी करतोय आणि त्याच्यानंतरही काहीच झालं नाही. आम्हाला नाईलाजानं आज अ, आम्ही सर्व शेतकरी मिळून आम्ही याच्यावर कारवाई का अ, कोर्टाच्या का व आदेशानंतर कारवाई करत आहोत.
Loknayak news.